त्यासाठी पहिल्याला केलंय का? काही सांगत मी ना.
हा.
पहिले सांगत होता याई होता तेव्हा लिवलेच ना मी.
हीच ती वहिनी आहे की निलूची बायको आणि तो निलू. हा, हीच वहिनी ती आमची चक्कीन काम करते. वहिनी इकडे बघ, आलिमघरची वहिनी, आलिमघरची वहिनी. नीट हस, नीट हस.
ई
दात पिवलेत बघ खालच गुण असतान.
ई ही पाणी की पाणी पाणी.
पनी पनी ते दात बघ असणं सुतार पनी. मग नंतर कर, मला ब्लॉग मध्ये दाखवायचा तुम्ही क केले. जा आता कर.
टीचरने मला राईट दिली त्या बी दाखवून म्हणलो मी भरपूर कॉमेडी केली. तर आता मी मस्त जेवतो. सॅमीला जास्त भूक लागली, मला तेवढी लागली ना. Hi guys, welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube channel. तुमचं स्वागत आहे. तर आताच मी घरी आलो, आता शाळेत निघतो. तर काल मी गेलतो मंदिरात, दहा मंदिर करून आलो.
दहा मंदिर करून आला?
मग
कुठलं कुठलं दहा मंदिर?
ते तिथे गेलतो तिथं पाच, सॉरी सहा,
पाच. हा, सहा कसं पाच होती तशी.
तिथं पाच, नंतर नंतर गेलो तिथं सहा.
हा, तिथं पण सहा होत.
सहा ना म्हणजे एक होता.
हा,
पाय पडून गणपती बाप्पाचं मंदिर.
पाया पडून आला. गणपती बाप्पाचं मंदिर मोठा होता गणपती बाप्पा.
हा,
मग काय मागितलं गणपती बाप्पावल्या?
असं सांगायचं असतं, असं
<laughs>
सांगल्यावर लोक बोलतात मग
काय बोलतात लोक?
असं करताना आपल्यावर काही करतात करले.
वाल्या कुठे ठेवल्या तुम्ही? कला
अरे काही दुःख होतं नुसतं गाणं वाल छोट्या आहे थोड्या मोठी नको.
आता दुसऱ्या आणू चल भारी वाल्या. हा छोट्या आता केसा आहे बाई, केसा अशी वाढू तुझी मस्त.
झगडी मगडी
हा मग तवा जरा तुझा टोन फुगलेला वाटतंय नाही तर असं वाटतं काय वाटतं माहितीये काय, छातीचा पिंजरा न कुल्ल्यांच्या वाट्या टकलीला.
टक टकलेला चुप.
<laughs> चुप काय के लिए चुप? वो बैग मालूम है क्या, एच एम की, एच एम की तू जो स्कूल में लेके जा रहा ना.
अरे मी चाललो जा नंतर
ए ए, ए रुकना, ए इधर रुकना, ए ए टकलिया,
नको टाकून घेतल्या बस झाला तुझा टकलिया.
ए टकलिया, ए ए एक टकलिया.
एक घंटा झाला. आता मी पाय वरती टाकले नको म्हणू.
तर चला गाईज, सध्या रुपांश सुद्धा शाळेत गेलेला आहे. रुपांशने ब्लॉगची स्टार्टिंग केली. रुपांशला आता रोज शाळेत जाताना का दाखवायचं, त्याचं कारण म्हणजे काही लोक काय बोलतात, अरे ह्यो शाळेत जात नाही, हा फक्त व्हिडिओ बनवतो आणि ना कमेंट बिना फुकट. अरे बाला शाळेत जा पहिला, शाळा शिक. अरे तो शाळेत जाऊनच पहिला दुसरी कामं करतो. आता शनिवार रविवार त्याला सुट्टी असतो म्हणून तो रील्स, आता त्यांनी रील्स चालू केलं. ते भरपूर महिन्याच्या नंतर तो हल्ली रील्स टाकायला लागला त्याच्या इन्स्टा I डीवरती. सध्या त्याच्या यूट्यूबचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मी माझ्या यूट्यूब चॅनलला त्याचे ब्लॉग टाकतो, कारण की तीन महिन्यासाठी मॉनिटायझेशन त्याचा यूट्यूबचा बंद आहे. कारण की मी जेव्हा यूट्यूब चॅनल त्याचा चालू केला होता ना रुपांचा, तेव्हा मी माझ्या यूट्यूब चॅनलला पण व्हिडिओ टाकायचो, त्याच्या पण यूट्यूब चॅनलला व्हिडिओ टाकायचो. त्याच्यामुळं कंपनीवाल्यांनी मोनिटायझेशन रुपांचं सध्या बंद केले, त्याच्यामुळे मी रुपांच्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ पोस्ट करत नाही. तर जेवढे पण रुपांचे जे इन्स्टा यूट्यूब जी फॅमिली असेल, रुपांचे जे ब्लॉग बघत असतील, तर त्यांनी Sammy kalan official या यूट्यूब चॅनलवरती रुपांचे ब्लॉग बघा. त्याच्यानंतर तीन महिन्याच्या नंतर रुपांचं जर मोनिटायझेशन चालू झाला देवाच्या कृपाने, तर रुपांचे रोजच्या रोज त्याचे मस्त मस्त ब्लॉग टाकू आता. कारण की खरंच थोडासाच प्रॉब्लेम आहे आणि तो होईलच प्रॉब्लेम लवकरच सॉल्व, तशी प्रोसेस केलेली आहे मी. आणि हा रुपांचा एकट्याचाच नाही तर भरपूर जणांचे मोनिटायझेशन बंद झाल्यात, कारण की आता नावं नवे नाही सांगत मी, भरपूर जणांचे झाल्यात तर झाल्यात, असं नाही की रुपांचा एकट्याचाच झाले. तर चला आता चाललो मंदिरामध्ये, आपल्या महादेवांचा दर्शन घेतो. महादेवांचा दर्शन झाले झाल्याच्या नंतर मग आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा आणि हां असेच तुम्ही माझ्या ब्लॉगला सपोर्ट करत चला. आता आपण देऊया रुपांश भाईला आपले डबा, आणि रुपांशचा डबा घेऊन आला. तर रुपांशच्या शाळेमध्ये कुठे आहे काय माहिती, अजून अजून येत नाही बा. खरं डबा तुझा ना, त्याला सांगतं का जे हा आवरा टाइम झाला डबा जेवण आला, ते नाटक करत का? हा भाऊ खादे या हा. तर चला गाईज, आता रुपांशला डबा वगैरे दिला आणि आता चाललो आपल्या महादेवाचं दर्शन घ्यायला. मस्त दर्शन घेतो, मग त्याच्यानंतर आपल्या ब्लॉगला भारी सुरुवात करतो. तर चला आपल्या ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू. तर चला गाईज, आता मी आलो मंदिरावरती आणि आपल्या महादेवांचा मी आता दर्शन घेतो आणि दर्शन झाल्याच्या नंतर मस्त वेगळं आपण जाऊ कुठेतरी फिरायला. हा आपला मंदिर तुम्ही तर मागच्या ब्लॉगमध्ये बघतच असाल आणि दर सोमवारी तुम्हाला बघायलाच भेटेल आता आपला हा मंदिर. आणि इथे बघा गणेश घाट कसला भारी बनवलाय, मस्त बनवलंय एकदम. इथे पायऱ्या वगैरे बनवल्यात आता. आणि चला ही आपली नदी, ती आपली बॉक्सी चालू झालेली आहे. या नक्की कधीतरी तुम्ही पण मासे खायला नदीचे. आमचे आमचे काका लोक तर असतातच इथे सीन सगळी जण मासं पकडायला. तर आता सुद्धा तुम्ही बघू शकता आमच्या गावातला जाईन भंडारी, त्याला असा होतं क पाऊस कवा पडतं आणि मी मासे कवा गुतवता. आणि तुम्हाला चोवीस तास तो आता नदीवर फक्त ना झोपायला भेट दिसेल तुम्हाला तो घरी, त्याच्यानंतर तो तुम्हाला नदीवर दिसेल सकाळी, संध्याकाळी, दुपारी आणि आठच्या नंतर वाटतं घरात जातं. काही गुतले का नाही? हा काही गुतले का? किती गुतवल्यान?
कुठे पिशवी भरले? एकच गुतले. हा भाई, पण ते कसं तुला लक आहे ना, तुला असं होतं ना पाऊस कवा पडतो ना मी कवा गल मांडायला जाता. हा नुसते झिंगडी. तरी पण अजून गाईज आमची मंडळी येऊन गेली वाटतं मागाशीच. अरे हलता ना इलुदाना सिद्ध्या दोघं येऊन गेले ते. तर चला आता आपण जाऊ आपल्या मंदिरामध्ये आणि दर्शन करू, कारण की आतमध्ये लेडीज बसले ना म्हणून मी गेलो नाही आतमध्ये. पूजा चालू आहे वाटते तिची का. तर चला गाईज, झालेला आहे आपला दर्शन वगैरे करून. आता जातो घरी, घरी जातो आणि बसतो. जर काही कंटेंट असेल तर बनवेन, नाही तर मग सरळ आपली काकू आहे, काकूकडे जायचं. मस्तपैकी थोडीशी कॉमेडी करते काकू, पण भारीच करते. तर चला थोड्या वेळाने जाणारच आहे काकूकडे. देवा पण बोलत होता काल का आपण सोमवारपासून चांगले चांगले काहीतरी कंटेंट शोधू आणि चांगले चांगले कंटेंट टाकू म्हणून. तर मी बोललो ओके ठीक आहे. तर चला आता तो झोपला असेल, तो बघता आता फोन करून उठले का नाही उठला तो. हा तर चला आपल्या ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा आणि असंच सपोर्ट करा. जर तुम्ही मला इंस्टाग्रामला जर फॉलो नसाल करत ना तर इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा. चांगले चांगले रील्स सुद्धा बघायला भेटतील तुम्हाला. आणि जेव्हा माझे दुसऱ्यांच्या चॅनलवरती कधी कधी सॉन्ग येतात चांगले चांगले, तेव्हा तुम्हाला इंस्टाच्या स्टोरीला नक्की बघायला भेटेल. तर चला तर चला आता चाललोय जरा पलावामध्ये, पलावामधून जाऊन येतो. असाच टाइमपास घरामध्ये करमत नाही तर जातो जरा पलावामध्ये. इथे आपली लालपरी आहे ना. आता शाळेतून आलेला आहे आपला रुपांश. तुम्हाला दाखवतो मस्त छत्री वित्री घेऊन.
काय चाललास आता?
हा पलावान मा कर घरा कोणचे यायला लागतो तुला?
काय चाललास का? म्हणजे का
माझेच ना शालन गेल्या आवर माझ येतात का तुला? हा
लाज वाटत घ्यायला?
लाज वाटत होती यायला, जास्त शहाणपणा करतस का?
हो तुम्ही चाललो.
डबा कोणला तुलाच जेवण आलतो ना? हा हाकली ना तुला, हाकलीन.
हो पहिले मोठं ना हे ना, हे ना I D card, I D card.
हा का काय ना? हा I D card ये बघ तुला कशा दोघी बघून हसतान.
ही पणी की पणी पणी
पनी पनी ते दात बघ असणं सुतार पनी. कमा
आहे ना.
ना नाही, हिचं पण नाव घे ना मग.
हा अरे यो
हिचं पण नाव.
निर्भया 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 निर्भया.
पोऱ्या यो पोऱ्या. मा काय नाव आहे निर्भया.
हा
बाबा म्हणजे तुम्ही ब्लॉग मध्ये यासाठी थांबल्या का इथं शिनबाय माझे जाऊ उद्या मग टीव्हीला याल तुम्ही.
तुझं नाव का?
मला बी घेणार रेनकोट.
का ही साधी छत्री आहे.
ही साधी छत्री. मग अख्खा जोरच्या पाऊस आल्या अख्खा गळा गेलो तर अख्खा पा पाणी येते.
हागाला गेल्या पाणी येते का?
म्हणजे
माझी मोठीवाली छत्री न्यायची ना,
नको त्यान बी पाणी येतं.
त्यान कसा पाणी येईल मग रेनकोट मागला मग.
मग मग ते वरती देऊन रेनकोट पागल.
लय डेंजर आहे रे तू.
मी ना तू तू कसा?
तू डेंजरस. कसा तसाच.
कसं म्हणजे?
तसाच.
ऐक का दादा दिसेल ना लता बघशील का? अभी तो मजा आएगा ना.
आ मग बिडू फिर आ रहा है क्या पलावा में?
नहीं जाना तू.
खाना पीना खा के आ, मैं तेरे को बाद में लेके आ- एक काम कर, मस्त ड्रेसिंग पेन अच्छा सा थोड़ा सा रील बनाते हैं ना.
हाँ.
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 और अभी नया सिम कार्ड लेना पड़ेगा अपने को, क्योंकि अपने इधर जियो नहीं चल रहा है.
क्यों?
क्या मालूम, वो उस दिन वो कोले नाके पे वो टावर टूटा है ना, इसके वजह से.
टावर?
वो तेरे को बाद बाद हाँ, वायर वायर वो जियो का टावर रहता है ना, वो टूटा है उस दिन.
वाई म्हणजे ओके टावर ओके वायरिंग टावर.
हाँ, यो नाही तर तिकडे दुसरा असतो, तुला दाखवीन मी. हा, जा आता मस्त जेव बिव पोट भरून हा ग.
चाललो मग. पहिलं होमवर्क करी होमवर्क करीन.
हा, होमवर्क करशील? हा, मग होमवर्क नंतर कर, मला ब्लॉग मध्ये दाखवायचा तुम्ही काय काय केले.
हा हा
जा आता कर.
टीचरने मला राईट दिली त्या बी दाखवू.
राईट दिले तुला?
हा, म्हणजे चांगला दिली.
चांगला लिवले.
हा
अरे बापरे, एवढा हुशार झाला तू.
हा.
दोन दिवस शालन झालं तेव्हा काही येत होता ग?
नव्हता.
<laughs> काहीच नव्हता येत ना?
नव्हता नव्हता.
हा, मग ठीक आहे, चल आता जा जेव बिव मस्त.
हम्म
ना परत जर शाले नलो डबा बिबा जेवून शालनच्या ओरीत ओरीत मारीन तुला मग.
हम्म हा.
समजलंस ना?
हा, चला.
भाव घालास तर जा.
उद्या बी आणखी.
हा, उद्या बी आणता जा. डिमार्ट मधल्या काही आणू का तुला?
आण ना.
काय आणू?
कोणची काही बी हाण, चल.
हम्म, ठीक आहे, जे.
चिप्स आणि चिप्स.
चालेल.
नाही, एक महिना खायचा ना अजून.
हो ना, हम्म, जा.
डोक्याची मुलं.
हीच ती वहिनी आहे की निलूची बायको आणि तो निलू. हा, हीच वहिनी ती आमची चक्कीन काम करते. वहिनी इकडे बघ, आलिमघरची वहिनी, आलिमघरची वहिनी. <laughs> ए वहिनी, किती माणसं माझ्या कामावर? ए वहिनी, मी नाही येत. किती माणसं माझ्या कामावर त्या सांगा आधी. नाही नाही बाबा, मला शेतात काम करता येत नाही. पहिले यायचा, आता येत नाही. आता मला काम बीम करता नाही. माझी नका बघा किती मोठी आहेत, नका तुटतील. तेव्हा निलूची बायको ना निलू आज बरोबर भेटल्या ना अचानक दोघा. <laughs> तर निलू बघ कवरा हसते. <laughs> त्याचं का पहिल्यांदाच न- नवीन लगीन झाले आज, <laughs> तर बायकोला शातावा जेवून जालता. <laughs> नवीन लगीन झाले ना, बायकोला शातावा जेवून जालता. गाईस, आज कंप्लीट ती वहिनी भेटली शेवटी. आणि अ, शेतावरून काम करून येत होती. मी बोललेलो चक्कीवाली वहिनी भेटायला पाहिजे, तिला पण ब्लॉगमध्ये घेणं. ॲक्च्युली ती आहे आलिमघरची, ती दिली आमची इथं बाजूला दिले आणि कंप्लीट भेटली, तिला घेतली थोडीशी ब्लॉगमध्ये. बोलता आत्ताच शेतावले आले, बोलतो शेतावर येतं का? मी बोललो का? तर बोलतं एक माणूस पाहिजे बोलतं मजुरीला बोलतं. तर बोला आम्ही पहिले जायचो शेतावर, शेतावर जायचो, आमचं शेतबीत लावायचं जायचो आम्ही शेतावर, पण आताच नाही जात आता, कारण की तिथं पाणी पण भरपूर झाले आणि गवत पण भरपूर. हा, आता रुपांशचा थोडासा अभ्यास घेऊ, कारण की तो लढतं का लढतं ते माहिती नाही, तर त्यालाच विचारू का लढत. जागवारा गो जागवारा गो घरचे देवाचे बारा ग, मोरका पापऱ्या मोरका पापऱ्या भातू कांडाला. तर गाईच आमचे रुपांशने बघा मस्त अभ्यास केलेला आहे. अरे वा क्या बात. आणि काल अर्थ त्यात पण तुम्हाला सांगता आता याने काय केला माहित आहे का, जिथं उत्तरा लिवाची तिथे यांनी प्रश्न लिवले, प्रश्न लिवाचं प्रश्न तिथे यांनी उत्तरा लिवल्या. आता याला क बोलाल तुम्ही गाईच बघा. <laughs> आणि काय बोलतो माहितीये का, माझी इज्जत घालवा घालवा माझी इज्जत तुम्ही घालवा. <laughs>
यासाठी पहिल्याला केलंय का? काही सांगच मी ना.
हा
पहिले सांगत होता या होता तेव्हा लिहिलेच ना मी, तर यासाठी मला पहिल्याला केलं तुम्ही.
<laughs> मग तुला लिहिता येत नाही का, समज नाही का तुला?
नाही जमत, मला देवाने अक्कल नाही दिली.
अक्कल नाही दिली?
नाही.
मस्ती करायची अक्कल दिली का तुला?
हो तेव्हाच दिले, दुसरं काही नाही दिला.
हा तवच दिले तुला?
हो हो, दुसरं काही नाही दिलं मला.
हा हा गेल्या वर्षीपासून शाळेत जाता पहिलीला ज्याला दुसरीला तुला अभ्यास नाही येत का?
नाही, देवाने मला काही शिकवला बी ना.
देवाने काहीच नाही शिकवला.
असं
देवाने कुठले तो देवा, तो आपला तिकडचा काकूचा पोऱ्या देवा.
तो ना,
हा मा कुठला देवा?
तो ना दुसरा देव बाप्पा.
हा असं बोलला देव बाप्पा.
देव बाप्पा असं बोल ना,
मला वाटलं देवा गे.
देव बाप्पा बोलता मी.
मग देव बाप्पा बोल ना असं तू देव बाप्पा.
देव बाप्पा का देव बाप्पा बोल.
हा
अरे राग येतो तुझ्यावर ना, चिडचिड येत.
कला कनावल्या
तसं एक कागद फाडून मारत
कागद बिगद नको मारून मार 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 कागद फारून मार, माझे लागणारच नाही.
तरी फाडलं लागणार नाही.
पण मी काय सांगता, हे बघ इथं लागलेला दिसतं बघ असं, याची टकली केली डॉक्टरनी.
दिसू दे दिसू दे, तकली मी टाकला.
हा
तू हुशार, तू दुसरं कोण?
कोण हुशार? मी हुशार आहो.
हो मी टकला, मी जाम हुशार, मी जाम बेकार, तू हुशार, तू गुड बॉय आहेस, मी बॅड बॉय.
तू किती हुशारस? हा मग तू बॅड बॉय, तू स्वतःच कबूल करतस मी बॅड बॉय आहो.
आवाज
मग हसत तू बॅड बॉय, तुला आऊस अभ्यास नाही लिहिता ये, काहीच येत नाही तुला.
नाही, काही नाही. तुला काही येतं का?
मला येत,
पण तू बोल बघू,
तू बोल ना, तुला येतं का बघू?
तुला येतं का बघू पहिले?
अरे तुला येतं का बघू ना लडकिया.
येतं मला, मला येतं.
हा दाखव दाखव, चल बोलून दाखव.
तू रडते. One two three four five six seven eight nine ten.
ए तुझ्या मागे कुत्रा ना लागला, आस्ती बोल ना जरा, आस्ती बोल.
असती one two three four five six seven eight nine ten.
हा आस्ती. हा ए डोल कॅमेरा नको घालून बोलू, समजलं का? नीट बघ जरा, नीट बोल, इज्जतीन बोल, प्रेमाने बोल. तसं नाही, इज्जतीन बोल, प्रेमाने <laughs> असला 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 तसं ना, नीट बोल नीट बोल.
मी ना असलो, मला आता मी ना तुझी गरज नाही हसायची मनात.
हा नीट हस नीट हस.
ई
<laughs> दात पिवलेत बघ, खालचं खालचं दात पिवलेत बघ तुझं.
असू दे, मी पिवला म्हणून पिवलं जात.
पिवलास तू?
हो,
काला बघ किती काला.
मी काला, तू मोप काला ना.
मी काय, मी गोरा, हँडसम बॉय, हँडसम बॉय.
आणि तो बॉय का ना हँडसम बॉय.
मग मी हँडसम बॉय, तुझ्यासारखा थोडा काला. तू काला आहेस भाई.
तू आठवी आठवी शिकलीस ना?
हा,
तो वन तू बोलून दाखव पहिले, तू बोलून दाखव.
तू पहिला बोलून दाखव, तू दुसरीलास ना, तू पहिला बोलून दाखव, मग मी बोलून दाखवतो.
हा हा One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six twenty one twenty eight twenty nine thirty one thirty two thirty three thirty four thirty five thirty six thirty one thirty eight thirty nine forty
हा हा. आता गोता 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 गु खाला गु खाला.
forty one forty two forty three forty four forty five forty six forty seven forty eight forty nine fifty one fifty two fifty three fifty four fifty five fifty six fifty one fifty eight fifty nine sixty sixty one sixty two sixty three sixty four sixty five sixty six sixty seven sixty eight sixty nine seventy seventy one seventy two seventy three seventy four seventy five seventy six seventy seven seventy eight seventy nine eighty one eighty two eighty three eighty four eighty five eighty six eighty eight eighty eight eighty nine ninety ninety one ninety two ninety three ninety four ninety five ninety six ninety eight ninety eight ninety nine hundred. आता बोल,
मधीन किती चुकलेस तूच सांग ना, कुठं कुठं चुकलेस तू सांग.
किती चुकले बोल. कुठं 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 चुकलंय?
चुकलेस तू.
नाक चुकलो. शंभर होता म्हणून, शंभर निघू म्हणून.
शंभर निघो होता म्हणून चुकला. हा छी.
हो,
भाऊ कक्क लिवले देखो क्या लिखा है, प- पढ़ के दिखना.
इधर तो देखो, इधर तो देखो.
हा, मॅडमने बरोबर दिले म्हणून त्या दाखवत का.
हा, अजून एक दिली, दाखवू का दुसरी वही?
कुठं? हा, दाखव. बघा शेट आमचा एच एम ची बॅग घेऊन जात <laughs> शाळेत. बाबा ब्रँड माणूस आहे, ब्रँड ब्रँड झाले तर नगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये, <laughs> डोंबिवली वेस्टला, शास्त्रीनगर.
बरं, इधर तो देखो, इधर तो देखो,
अरे वाह क्या बात. हे काय इथं चुकीचं दिले बघ.
इधर तो देखो, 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 देख सकते हैं. कसं दिले राईट तुला दिले का कोण? इधर अजून हे बघ, इधर जे
ए ए, ए, हे चल बस झाला, आवरा अभ्यास आता बस झाला.
जे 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 पहिले जे बघ, मग करू.
आता उद्या दाखव बाकीचा. हा ग, तुला कपडा दुसरा घालता नाही कर.
जे जे जे
परवा दिवशीच्या ब्लॉग मध्ये पण न्यूज साईट होता ना आजची पण मग धुवून दे ना, पण ब्लॉग मध्ये पब्लिकला वाटेल तेच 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 फोटो थंबनेलला.
धवले यो ते ते तमिळला कावरा मोठं ए कावरा त्यांचे तमिळ असतं का?
मा
मी बी तमिळ बनवू शकते आता बी.
बनवून दाखव.
पहिले काय करायचं माहिती का?
हा
पहिले कॅप्शन टाकायचा, मग फोटो घ्यायचं,
हा.
त्याच्यानंतर मग फोटो बसवच्या नंतर लिवाचा रुपांशनी केली धमाल.
हा.
रुपांशनी केली कॉमेडी.
हा, रुपांश हागला चड्डीन, <laughs> पादाला गेला ना हागला.
तिला गाणं झाली. तुला कबूल रँकू झालं ना?
हा.
तुला कबूल रँक का तुला माहिती का ते दिसणे आवरा बी सांगता छत्रींचे पाणी येतं.
एंता जे एंता रेनकोट एंता जे. हम्म.
हागायला जमत ना.
हा.
अगं कसं मग?
<laughs>
छत्री. तर गाईस, भरपूर बोललो मी, भरपूर कॉमेडी केली. तर आता मी मस्त जेवतो. सॅमीला जास्त भूक लागली मला, तर लागली ना. तर आता आम्ही जेवतो. आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. मी इथे ब्लॉग एंड करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय विजय करू. Bye bye.